जागतिक आरोग्य संघटनेनं मंकीपॉक्सला जागतिक सार्वजनिक आरोग्य आणीबाणी घोषित केल्यानंतर आपल्या इथं केंद्र सरकारनं सुद्धा खबरदारीच्या उपाययोजना सुरू केल्या आहेत. बिझनेस स्टँडर्डनं दिलेल्या वृत्तानुसार the central government has directed airport, ports and border authorities to remain vigilant in response to the global rise in monkeypox cases. यासोबतच आपले इथले जे ऑफिशियल्स आहेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की we have alerted airports, ports and borders with Bangladesh and Pakistan. Three central hospitals will have facilities for isolation. थोडक्यात काय, तर आता विमानतळ, बंदरं यासोबतच बांगलादेश आणि पाकिस्तानला लागून असलेले जे बॉर्डर आहे या ठिकाणी योग्य ती सर्व खबरदारी जी आहे ती घेतली जाणार आहे. थोडक्यात काय, तर केंद्र सरकारनं आता या मंकीपॉक्सशी लढण्यासाठी आवश्यक ती सर्व पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. कोरोना व्हायरसमधून अजूनही जग सावरलेलं नाहीये, तर मंकीपॉक्सनं आफ्रिकेमध्ये डोकं वर काढलेलं आहे. आफ्रिकेतील अनेक देशांमध्ये मंकीपॉक्सनं धुमाकूळ घातलेला आहे आणि यावेळेसचा मंकीपॉक्स विशेष याच्यामुळे आहे कारण की मंकीपॉक्स झाल्यानंतर रुग्ण दगावण्याची शक्यता यावेळेस जास्त आहे. युरोपमध्ये सुद्धा या मंकीपॉक्सचे रुग्ण सापडलेले आहेत आणि त्याच्यामुळेच हा मंकीपॉक्स कोरोनाप्रमाणेच हातपाय पसरणार की काय अशी भीती व्यक्त केली जाते. मंकीपॉक्सच्या वाढत्या प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवरती अनेक देशांनी उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. अशातच केंद्र सरकारनं सुद्धा आता उपाययोजना करण्यास सुरुवात केलेली आहे. कोरोनाच्या वेळेस झालेली चूक, झालेला उशीर यावेळेस सरकार करणार नाहीये, हा संदेश सरकारने याच्यातून दिलेला आहे. नेमक्या काय उपाययोजना सरकारनं सुरू केलेल्या आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल व्हिडिओवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. दोन हजार वीस मध्ये ज्यावेळेस कोरोना आला होता त्यावेळेस नेमकं काय झालं होतं, तर बघा, जानेवारी फेब्रुवारी दोन हजार वीस मध्ये या कोरोनाच्या बातम्या यायला सुरुवात झाली होती, पण आपल्या इथं त्याचा रुग्ण काही सापडला नव्हता. फक्त चीन पुरतेच त्या गोष्टी मर्यादित होत्या. चीनमध्ये लॉकडाऊनच्या त्यावेळेसच्या बातम्या यायला सुरुवात झाली होती. मग जगभरामध्ये हळूहळू लॉकडाऊन लागायला सुरुवात झाली. आपल्या इथं सुद्धा आपले जे बाहेर देशामध्ये लोक गेलेले होते त्यांना येऊ दिलं गेलं आणि त्याच्यानंतर जेव्हा याची तीव्रता वाढली त्याच्यानंतर मार्चमध्ये आपण लॉकडाऊन जो आहे तो जाहीर केलेला होता. हा लॉकडाऊन जाहीर केल्यानंतर जे जे परदेशातून आले यासोबतच त्यांच्या संपर्कात जे आले या सर्वांचं ट्रेसिंग करायला सुरुवात झाली होती आणि जे जे संपर्कामध्ये आले होते त्या रुग्णांच्या त्यांचं आयसोलेशन करायला सुरुवात झालेली होती. पण झालं काय, ह्या सर्व गोष्टी करण्यासाठी थोडासा उशीर झाला होता आणि ज्याची किंमत फार मोठी चुकवावी लागली होती. यावेळेस तसं काही होणार नाही याची दक्षता घेतली जाते. मंकीपॉक्सचा प्रसार जो आहे तो वेगानं होतोय, त्याच्यामुळं राज्याच्या आरोग्य सेवा संचालनालयानं सोमवारी मार्गदर्शक सूचना ज्या आहेत त्या जाहीर केलेल्या दिसून येतात. त्याच्यानुसार राज्यातील सर्व आंतरराष्ट्रीय विमानतळ, बंदरं या ठिकाणी मंकीपॉक्सची तपासणी केली जाणार आहे. आरोग्य विभागाला विमानतळ आणि बंदरावरील आरोग्य अधिकाऱ्यांसोबत समन्वय साधायचा आहे आणि नंतर तपासणी सुद्धा सुरू करायची आहे. तसंच जर का संशयित रुग्ण आढळला तर त्याच्या विलगीकरणासाठी सुद्धा यंत्रणा उभारण्याच्या सूचना करण्यात आलेल्या आहेत. मंकीपॉक्सचा एकही बाधित रुग्ण हा जास्तीत जास्त त्याचा प्रसार करू शकतो, त्याच्यामुळे अशा रुग्णावरती तातडीने उपचार सुद्धा करावे लागणार आहेत. आरोग्य सेवा संचालनालयानं जारी केलेल्या मार्गदर्शक सूचनांमध्ये संशयितांचे नमुने पुण्याच्या राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेमध्ये पाठवण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक बाधिताच्या संपर्कातील जवळच्या व्यक्तींचं सर्वे करावं लागणार आहे. रुग्णालयातील सर्वेक्षणामध्ये आरोग्य विभागाला प्रत्येक रुग्णालयातील त्वचा व गुप्तरोग विभाग, औषधशास्त्र आणि बालरोग विभागातील सर्वेक्षणावरती भर द्यावा लागणार आहे. त्यासाठी गोवर रुबेला सर्वेक्षण पथकांची मदत घेण्याच्या सुद्धा सूचना करण्यात आलेल्या आहेत. राष्ट्रीय एड्स नियंत्रण कार्यक्रमातील जोखमीच्या लोकसंख्येच्या नियमित सर्वेक्षणातूनही या आजारातील संशयितांबाबत माहिती मिळणं शक्य आहे, असं सुद्धा मार्गदर्शक सूचनेमध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. आता तामिळनाडूमध्ये सार्वजनिक आरोग्य आणि प्रतिबंधात्मक औषध संचालनालयानं डी पी एच ज्यांनी त्यांची सतर्कता वाढवली आहे. विमानतळ आरोग्य अधिकारी आणि बंदर आरोग्य अधिकारी यांनी काँगो आणि मध्य आफ्रिकन देशांमधून येणाऱ्या प्रवाशांवरती विशेष लक्ष केंद्रित केलेलं आहे. हैदराबाद आणि नवी दिल्ली या दोन शहरांमध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या आफ्रिकन विद्यार्थ्यांवरती विशेष करून लक्ष ठेवलं जात आहे. त्यांना सुद्धा सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि चेन्नई, तिरुची, मदुराई, कोइंबतूर येथील जिल्हा आरोग्य अधिकारी आणि आरोग्य अधिकाऱ्यांना एमपॉक्सचे जर का लक्षणं असतील कुणामध्ये तर त्यांचं थर्मल स्क्रीनिंग करण्याचे आणि गेल्या एकवीस दिवसांच्या प्रवासाची यासोबतच प्रवाशांची पडताळणी करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. मागील वर्षी भारतामध्ये जवळपास तीस ते पस्तीस रुग्ण या मंकीपॉक्सचे आढळलेले होते. आत्तापर्यंत शंभरहून अधिक देशांमध्ये या विषाणूचा प्रसार झालेला आहे, मात्र भारतामध्ये अद्याप याचा एकही रुग्ण आढळून आलेला नाहीये. मंकीपॉक्सला बरं करू शकणारी कोणतीही लस जरी नसली तरी सुद्धा कांजण्यांसाठी म्हणजे स्मॉलपॉक्ससाठी असलेली लस भारतात या विषाणूचा प्रसार जो आहे तो कमी करू शकते असं डॉक्टरांचं मत आहे. डॉक्टरांच्या मते या लसी एमपॉक्स विरुद्ध प्रभावी ठरू शकतात, कारण की स्मॉलपॉक्स आणि एमपॉक्सचे विषाणू यांचा जवळचा संबंध आहे आणि तसं डॉक्टरांनी बिझनेस स्टँडर्डला दिलेल्या मुलाखतीमध्ये स्पष्टपणे म्हटलेले आहे. हे दोन्ही विषाणू एकाच वंशाचं असल्याने या लसीद्वारे मंकीपॉक्सला रोखण्यात मदत होऊ शकते असा डॉक्टरांचा दावा आहे. भारतातील लहान मुलांना बारा ते पंधरा महिन्यांच्या दरम्यान कांजण्यांविरुद्धची लस दिली जाते. यात चार ते सहा वयोगटासाठी बूस्टर डोसचा सुद्धा समावेश आहे. स्मॉलपॉक्ससाठी ज्यांना ज्यांना लस दिली गेलेली आहे त्यांच्यामध्ये एमपॉक्सशी लढण्यासाठीची प्रतिकारशक्ती असेल असं डॉक्टर दावा करताना दिसून येत आहेत. देशात यासोबतच आपल्या इथल्या अनेक राज्यांमध्ये आफ्रिकेतील विद्यार्थ्यांची संख्या मोठी आहे, त्याच्यामुळं या सर्वच राज्यांनी त्यांच्या इथल्या आरोग्य यंत्रणांना सतर्क राहण्याचे निर्देश दिलेले आहेत. मुंबई आणि पुण्यामध्ये सुद्धा परदेशी विद्यार्थी शिक्षणासाठी मोठ्या प्रमाणात येतात. आफ्रिकन विद्यार्थ्यांची संख्या सर्वाधिक आहे. परदेशातून येणाऱ्या या विद्यार्थ्यांमुळं शहरामध्ये मंकीपॉक्सचा संसर्ग होण्याचा धोका आहे, म्हणून आवश्यक ती सर्व काळजी घेतली जातीये. आता बघा, या संशयित रुग्णांची लक्षणं काय आहेत? तर त्या व्यक्तीच्या शरीरावरती पुरळ असू शकतं, लसिका ग्रंथी ज्या आहेत त्या सुजलेल्या असू शकतात, ताप येतो, डोकेदुखी होते, अंगदुखी होते, प्रचंड थकवा येतो, घसा खवखवतो, खोकला येतो आणि नंतरच्या काळामध्ये मोठमोठाले फोड अंगावरती येत असतात. आता जर का एखाद्याला ही लक्षणं दिसली तर त्यांनी काळजी काय घ्यावी? तर सर्वप्रथम असा जो रुग्ण असेल, संशयित रुग्ण जो आहे त्याला वेळीच सगळ्यांपासून आयसोलेट करणं गरजेचं आहे. त्याचे कपडे यासोबतच त्याचं अंथरूण पांघरून याच्याशी संपर्क येऊ न देणं गरजेचं आहे. त्यांनी स्वच्छता राखणं गरजेचं आहे आणि त्या रुग्णांवरती उपचार करताना आरोग्य संस्थांनी सुद्धा पी पी ई किटचा वापर करणं फार गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अफवांवरती विश्वास न ठेवता शासनातर्फे देण्यात येणाऱ्या सूचनांचं पालन करणं सुद्धा गरजेचं आहे. आता या मंकीपॉक्सचा संसर्ग नेमका होतो कसा, हा पसरतो कसा, या संदर्भातला व्हिडिओ आपण ऑलरेडी केलेला आहे. तरी सुद्धा मंकीपॉक्सचा संसर्ग झालेल्या एका व्यक्तीच्या अतिशय जवळून संपर्कात वा संबंधात येणाऱ्या व्यक्तींना याची लागण होऊ शकते. शरीर संबंध, स्पर्श, मिठी याद्वारे सुद्धा एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे हा पसरू शकतो. यासोबतच शिंकल्यामुळे किंवा खोकला याच्यामुळे सुद्धा याचा संसर्ग होऊ शकतो. मंकीपॉक्सचा संसर्ग असणाऱ्या व्यक्तीने वापरलेले कपडे, पांघरून, टॉवेल या वापरल्याने सुद्धा किंवा या गोष्टींचा स्पर्श जरी झाला तरी सुद्धा संसर्ग पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोन हजार बावीस मध्ये जेव्हा या मंकीपॉक्सचा उद्रेक झालेला होता तेव्हा तो संसर्ग शारीरिक संबंधांमुळे अधिक पसरलेला होता. आता जर का एखाद्या व्यक्तीला मंकीपॉक्स झालाच तर अशा व्यक्तीने अंगावरील पुरळ पूर्ण बरं होईपर्यंत इतरांपासून दूर राहणं गरजेचं आहे आणि बरं झाल्यानंतर सुद्धा पुढचे बारा आठवडे त्यांनी शारीरिक संबंध ठेवताना काळजी घेणं गरजेचं आहे आणि अशा सूचना देण्यात आल्या आहेत. आता भारतामध्ये आत्तापर्यंत मंकीपॉक्सच्या कोणत्याही स्ट्रेनचं कोणतंही प्रकरण नोंदवलं गेलेलं नाहीये. सोळा ऑगस्ट रोजी म्हणजे काही दिवसांपूर्वी पाकिस्तानमध्ये तीन मंकीपॉक्सची प्रकरणं नोंदवली गेलेली आहेत. आता हे जे व्यक्ती आहेत ते संयुक्त अरब अमिरातीमधून पाकिस्तानामध्ये आलेले होते. यासोबतच मागे स्वीडनमध्ये सुद्धा एक व्यक्ती जो आहे तो मंकीपॉक्स बाधित आढळलेला होता आणि त्याच्यामुळं खबरदारी जगभर घेतली जाते. मंकीपॉक्स संदर्भात राज्य सरकारकडून आरोग्य यंत्रणेला मार्गदर्शक सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत. त्या पुढील प्रमाणे ज्या शहरांमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ किंवा बंदर आहे तेथील आरोग्य विभागानं तेथील आरोग्य अधिकारी यांच्याशी नियमित समन्वय ठेवावा. मंकीपॉक्स संदर्भात विमानतळ आणि बंदरांवरती सर्वे सुरू आहे याची खातरजमा करून संशयित रुग्णांना विलगीकरणात उपचारासाठी आवश्यक यंत्रणा उभारावी. मंकीपॉक्स हा सौम्य स्वरूपाचा आजार असून रुग्ण दोन ते चार आठवड्यात बरा होतो. तथापि लहान मुलांमध्ये आणि इतर काही रुग्णांमध्ये तो गंभीर स्वरूप धारण करू शकतो. ह्या आजाराचा मृत्यूदर सर्वसाधारणपणे तीन ते सहा टक्के आहे. मंकीपॉक्स रुग्णाला विलगीकरण कक्षामध्ये आणि घरच्या घरी वेगळ्या खोलीमध्ये ठेवणे आवश्यक आहे. स्वतंत्र व्हेंटिलेशनची व्यवस्था असणं गरजेचं आहे. रुग्णाने ट्रिपल लेअर मास्क लावणं सुद्धा आवश्यक आहे. रुग्णाच्या कातडीवरील पुरळ, फोडं पूर्णपणे झाकलेली असावीत, त्याचे शर्ट जे आहे ते लांब बाह्याचे असावेत आणि पूर्णपणे पॅन्ट वापरावी. रुग्णाच्या कातडीवरील फोड आणि पुरळ पूर्ण बरे होत नाहीत आणि त्यावरील खपल्या गळून जात नाहीत तोपर्यंत त्याला विलगीकरणात ठेवणं आवश्यक आहे. रुग्णाला त्याच्या लक्षणानुसार उपचार द्यावे आणि पाण्याचे प्रमाण हे त्याचं योग्य राहील याची दक्षता घेणं सुद्धा गरजेचं आहे. मंकीपॉक्स न होण्यासाठी काय काळजी घ्यावी यासाठी देखील मार्गदर्शक सूचना जाहीर करण्यात आलेल्या आहेत. आरोग्य संस्थांमध्ये मंकीपॉक्स रुग्णावरती उपचार करताना पीपीई किटचा वापर करावा असं सुद्धा या सूचनांमध्ये म्हणण्यात आलेलं आहे. थोडक्यात काय, तर भारताकडून आवश्यक ती सर्व काळजी घेतली जाते, जेणेकरून जर का दुर्दैवाने एखादा रुग्ण आढळलाच तर त्याचा प्रसार जो आहे तो वेगाने होणार नाही. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.